नमस्कार. कथाविश्वमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. कथाविश्व सादर करीत आहे अण्णाभाऊ साठे लिखित कादंबरी अलगूज भाग 9. सूर्य डोईवर फिरला होता. रस्त्याला माणूस दिसत नव्हतं. नांदगाव निर्जन भासत होता. गल्ल्या ओस पडल्या होत्या. वाट चुकलेलं वारं गल्लीत शिरत होतं. मध्येच त्याची वाट बंद पडताच ते वारं वावटळीचं रूप घेऊन लागे आणि मग गावची घरं हादरत होती, करकरत होती. रंगूला किंचित बरं वाटत होतं. तिचा ताप उतरला होता. बहिणा व गणू ही दोघं मळ्यात गेली होती. रंगू एकटीच सोप्यात बसली होती. गपकन बापू आला. त्याला पाहून रंगू गालात हसली. मग लगेच तिचे डोळे भरले. ती रडू लागली. बापूच्या हातातल्या कुऱ्हाडीकडे पाहत ती घाबरली. काहीतरी बोलावं म्हणून प्रयत्न करू लागली, पण कंठातून शब्दच उमटत नव्हता. मग ती लहान मुलासारखी बापूकडे पाहत रडू लागली. रडत रडत तिनं बापूला बसण्याची खूण केली. बऱ्याच वेळानं तो आवयेक दूर झाला आणि मग आवंडा गिळून रंगू म्हणाली, किती आठवण करू बापू, बरं झालं नाही. काही वाईट झालं नाही, बापू कडवट सुरात म्हणाला. तू आपलं लग्न निश्चित करून सुखी झालीस. आपलं लग्न ठरणार हे तू मला कळूही दिलं नाहीस. मुळीच नाही. रंगू चिडली. रडता रडता संतापून म्हणाली, माझं हृदय तुला कळलं नाही. माझा कोंडमारा तू विचारात घेत नाहीस. तू मलाच दोष देतोस. त्यापरीस मला मरण का येत नाही? आईनं तो लग्नाचा बनाव करून मलाही कळू दिला नाही. तुला कसं सांगणार? आता पुन्हा खोटं बोलू नको, बापू ओरडला आणि रंगून चटकन बापूच्या पायावर हात ठेवला व म्हणाली, या तुझ्या पायाशपथ मी म्हणते ते खरं आहे. काही खरं नाही, बापू म्हणाला. मी चाकरीचा गडी, मला काय किंमत? मला अंधारात ठेवून तू लबाड. नको बापू, रंगू ओरडली. म्हणाली, मला लबाड म्हणू नकोस. मी किती यातना सहन करीत आहे मलाच माहीत. तू मला लबाड म्हणू नकोस. त्यापेक्षा ती कुऱ्हाड माझ्या डोकीत घाल. मला मरू दे. मी मरणाला तयार आहे. माझं लग्न होऊन मी दुसऱ्याची होण्यापूर्वीच तू मला ठार मार. आणि हे बघ, आणि हे बघ, जेव्हा दुसऱ्या घरी जायची पाळी येईल त्या दिवशी मी तुझं नाव घेईन आणि विष पिऊनच या गावची शिव सोडीन. मग तू या लग्नाला तयार कशी झालीस? बापूनं विचारलं. रंगू डोळे पुशीत म्हणाली, मी मुळीच लग्नाला तयार झाले नाही. अजून नाही नि यापुढं होणार नाही. हे लग्न ते जबरीनं ठरवत आहेत बापू. मग मी हे लग्न होऊ देणार नाही. बापू शांतपणे म्हणाला. कसं हे लग्न होतं तेच मी पाहणार आहे. काय करणार तू? रंगूनं विचारलं. रक्ताचं शिंपण करीन, बापू म्हणाला. त्यात माझा जीव गेला तरी मला त्याची चिंता नाही. तू पाहत राहा. आपल्यासाठी बापू जीवावर उदार झाला आहे हे पाहून रंगी चकित झाली. म्हणाली, बापू तू एकदम बदलला आहेस. ही खुनाखुनी, ही कुऱ्हाड, मला तर भय वाटतं. तुझं लग्न कधी? बापूनं विचारलं. तीत धरली की, रंगू उतरली. तीत कधीची, मला बरं वाटलं की. तुला बरं कधी वाटणार? भांबावलेल्या मनस्थितीत बापूनं विचारलं. मी मेलं की मला बरं वाटेल मला, रंगू विषण्णपणे हसत म्हणाली. माझा शब्द न शब्द खरा ठरणार आहे. ते स्वप्न खरं ठरणारा दिवस अगदी जवळ आला आहे. काहीही खरं होणार नाही, बापू ओरडला. आता कुणाचंच खरं होणार नाही. मी कुणाचंही खरं होऊ देणार नाही. मी माझंच खरं करणार. काय करणार तू? रंगू म्हणाली. तू गावाशी वैर करणार, मी जगाशी वैर करीन, बापू म्हणाला. आणि काय मिळवणार तू? रंगूनं प्रश्न केला. मी तुला मिळवीन, बापू म्हणाला. नाहीतर स्वतःला तरी गमवून बसेन. नको नको, हुंदका येऊन रंगूच्या कंठात धडका घेऊ लागला. आसू गालावर गळू लागले. ती म्हणाली, तू कोणाशीच वैर करू नको. मोहित्याशी दावा बांधून तू मरू नको. तू जगावंसं नि मी मरावं असंच आपल्या नशिबी लिहिलं आहे देवानं. रंगू लहान मुलाप्रमाणे रडू लागली. तिची ती अवस्था पाहून बापू खिन्न झाला आणि जास्त काही न बोलता घरी गेला. मग रंगू स्वतःशीच बोलत रडत बसली. अगतिक झाली आणि म्हणाली, हे भयंकर दुःख मी कसं सहन करू? हे कधी संपायचं? का हे दुःख सरणापर्यंत माझी पाठ सोडणार नाही. सांज झाली. हळूहळू वातावरण काळवंडू लागलं. डोंगरावर रेंगाळणारा काळा ढग विक्राळ भासू लागला. मग दिवसानं अंधारात उडी घेतली. सृष्टी पोरकी झाली. जिथं सूर्य बुडाला तिथं एखाद्या वाटसरूची पावलं फोफाट्यात उमटवावीत तद्वत चुकलेला प्रकाश दिसू लागला.
पाखरांनी घरट्याकडे भराड्या घेतल्या. डोंगरात पशुपक्ष्यांनी कलकलाट केला. शिवार निर्जन झाला. माणसं गावाकडे परतली. जीवन गावात गोळा झालं. गावाच्या गल्ल्या सजीव झाल्या. जाती घरघरू लागली. चुली पेटल्या. पोरं खिदळू लागली. बहिणा नि गणू घरी आली तेव्हा रंगू खिन्न होऊन बसली होती. गणू बाटली घेऊन रंगूचं औषध आणायला घोरपडे डॉक्टरकडे निघाला. बहिणा स्वयंपाकात गुंतली. एक एक काम उरकू लागली. तोच चिंतू आला. त्याला पाहताच रंगूचा चेहरा उतरला. दवाखान्यात निघालेला गणू खांबाला पाट लावून बसला आणि रंगूकडे पाठ करून चिंतू काय बोलावं याचा विचार करू लागला. कसं येणं केलं? गणूनं विचारलं. झोपेतून जागं व्हावं तसा दचकून चिंतू म्हणाला, आ, दादा म्हणाले जा म्हणून आलोय. हौसाबाईकडे गेला होता का? गणूनं दुसरा प्रश्न विचारला. नाय बा, चिंतू डोकं खाजवीत म्हणाला. दादा म्हणाला सरळ सासरवाडीला जा, मग मी सरळ हाकडंच आलो. बरं, आणि काय म्हणाला तुमचा दादा? गणूनं दाबात विचारलं. तसा चिंतू बावरला. शब्द जुळवून म्हणाला, दादा म्हणालाय ताप उतरला असल तर लगीन उरकून घेऊया. नसला तरी बी ती धराय हरकत नाही. नवरी मानगावला आली की आम्हीच तिला सरळ करू. नांदगावात तिला कवाच बरं वाटणार नाही. चिंतूची ही बडबड ऐकून रंगूला किळस आली. नवरीला आम्हीच सरळ करू यातील खोच तिच्या लक्षात येऊन ती उठून घरात गेली. चिंतूच्या तोंडून बळीच बोलत आहे याबद्दल तिची खात्री झाली. गणूचं डोकं तापलं. प्रत्येक वेळी दादा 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 याची त्याला चीड आली. म्हणाला, पोरीला बरं वाटत नाही तेव्हा तुम्हीच इथं 4 दिवस राहावा. छाछा, तसं कसं? चिंतू घाबरा होऊन म्हणाला, दादा मला मारील, तो म्हणालाय लवकर ये. तर मग आताच उठाने जावा. गणूला चिंतूच्या त्या वागण्याचा तिटकारा आला. हे लग्न ठरवून आपण फार मोठी चूक केली असं त्याला वाटू लागलं. आणि जा म्हणताच चिंतूच्या गळ्यात पेड पडलं. तो उठला, तो पळत सुटला आणि हौसाबाईच्या घरापर्यंत.